आज आपण शिवनेरी जाणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण शिवनेरी किल्ल्याविषयी माहिती पाहूया. शिवनेरी हा किल्ला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी आहे. या किल्ल्यावर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. हेच कारण आहे की या शिवनेरी किल्ल्याला आज ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. शिवनेरी हा एक मजबूत किल्ला आहे, त्यामुळे त्यांच्या वडिलांनी जन्मस्थानासाठी निवड केली होती. या किल्ल्यास एकूण सात दरवाजे आहे. पहिला महादरवाजा, दुसरा गणेश दरवाजा, तिसरा पीर दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिवाई देवी दरवाजा, सहावा मेना दरवाजा आणि सातवा कुलूप दरवाजा. या मार्गाने किल्ल्यावर पोहोचण्यासाठी साधारण दीड तास लागतो. आम्ही संपूर्ण योद्धा टीम या ठिकाणी प्रवास करताना दिसत आहे. या ठिकाणी त्यांचं जन्मस्थान आहे. या ठिकाणी आपण पोहोचलोय, तर आपण पूर्णपणे मधून पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता, पाहू शकता तुम्ही. त्यांचे संपूर्ण बालपण या ठिकाणी या गडावरती गेले असून एखाद्या वेळेस काही गुन्हा झाला एखाद्यातर्फे तर त्याला कडेलोट ही शिक्षा देत जात असे. आपण पाहू शकतात त्याचा आकारमान कशा प्रकारे बनला आहे. या ठिकाणी शिवाई देवीचे मंदिर आपण पाहणार आहोत व दर्शन घेणार आहोत.